ठाणे, रायगड जिल्ह्यासह मुंबईत वास्तव्याला असलेल्या आगरी कोळी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आगरी कोळी आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्याची मागणी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी केली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू असून त्यामध्ये अर्थसंकल्पीय चर्चेवर बोलताना आमदार विश्वनाथ भोईर यांनी ही मागणी केली आहे.
मी अध्यक्ष महोदय, आपल्या शासनाने विविध विकास महामंडळाला अर्थसहाय्य देऊन नवीन विकास महामंडळ स्थापन केलेले आहेत. राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ, पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळ, संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ, संत सेनानी महाराज केश शिल्पी महामंडळ, संत श्री रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळ असे अनेक महामंडळ नव्याने स्थापन केलेले आहेत. परंतु ठाणे, रायगड आणि मुंबई ह्या भागामध्ये राहणारा आगरी कोळी समाज, ह्या आगरी कोळी समाजाच्या ज्या आता महायुती शासन असेल किंवा याच्या आधीची सरकार असेल, सर्वांनी आता सकाळपासून सकाळपासून बसलो तर थोडं तर बोलू द्या.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा भोईर सर. सगळेच बसलेत.
आणि पहिल्या टर्मचा मला वाटतं बजेटवरती पहिल्यांदा बोलतो, इतर वेळेला बोलतो पण बजेटवर पहिल्यांदा बोलतो.
कन्क्लूड करा, बोला, कन्क्लूड करा.
तर बोलू दे, बोलू दे. तर ह्या आगरी कोळी बांधवांच्या जमिनी आपण अधिग्रहित करतो, परंतु ह्या आगरी कोळी बांधवांची जी मागणी आहे की आगरी कोळी आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं, जेणेकरून शेती जमिनी गेलेल्या आहेत प्रकल्पासाठी, आता जमिनी नसल्यामुळे उदरनिर्वाहाचं साधन नाही, समाजातील सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न त्यांना प्रवाहात आणण्याचा, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं आहे, तसंच महिला बचत गटांना आर्थिक मदत उपलब्ध करून देणं, आगरी कोळी समाजाच्या उन्नतीसाठी व कल्याणासाठी स्वतःच्या जबाबदारीवर किंवा संवैधानिक संस्था, भागीदारी संस्था तसेच वैद्यकीय, अभियांत्रिकी, कृषी इत्यादी सारख्या व्यवसाय व कार्यक्रम यांच्या माध्यमातून योजना आखून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आगरी कोळी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं आणि त्याला देखील अर्थसहाय्य द्यावं अशी विनंती मी ह्या माध्यमातून करत आहे.
संपला आता सर. 8:30ला. हा, उद्या घेऊ.